तुमचा परिचय देऊन टाका. सर, मालेवाडा ते बेसा या रस्त्यादरम्यान तुमची एक संपत्ती होती आणि ती संपत्ती काहींनी खोटे दस्तावेज, बनावट दस्तावेज तयार करून ती इतरांना विकलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
याच्यामध्ये आम्ही काही वर्षापूर्वी कर्ज घेतलं होतं आणि कर्जामध्ये शांती फायनान्स म्हणून आणि त्याच्यामध्ये त्यांनी मॉर्गेज डीड बनवण्याऐवजी एग्रीमेंट टू सेल केलं आणि पुढं चालून त्यांनी कब्जा करण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही ते पॉवर ऑफ अटर्नी त्यांना करून दिली होती किंवा एग्रीमेंट टू सेल करून दिलं होतं, ते आम्ही रद्द केलं कायदेशीर. आणि ते रद्द केल्यानंतर संजय बंड आणि नानकानी, विक्रम नानकानी आणि रजनीश खानोरकर व इतर खानोरकर शांती फायनान्सचे यांनी मिळून आपसात मिळून कट रचून ते रद्द झालेले पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारे त्यांनी विक्रीपत्र, खोटं विक्रीपत्र नोंद केलं. आणि ते नोंद केल्यानंतर आम्हाला कळलं तर आम्ही जे काही कारवाई करायची आम्ही केली कायदेशीर, परंतु तशा आपला खोट्या विक्रीपत्राच्या आधारे त्यांनी इतर लोकांना, अनेक लोकांना विकल्याची माहिती मिळालेली आहे. परंतु त्यांना जे विकलेलं आहे ते त्यांना माहिती नाही का त्यांची प्रॉपर्टी, त्याचे पेपर खरे आहे का खोटे आहे. तिथं जे भवानी सभागृह, भवानी कॉम्प्लेक्स, भवानी मार्केट ह्या नावाने त्यांनी बोगस संस्थेच्या नावाने विक्रीपत्र करून दिले. त्यांना त्यांची फसवणूक झाली असं मला वाटते, सोबत आमची फसवणूक झालेली आहे आणि ते सर्व मिळून याच्यावर कारवाई केली पाहिजे, जेणेकरून त्यांची जी रक्कम आहे त्यांना ते परत मिळावी व आमची रक्कम आम्हाला मिळावी. व अशाच प्रकारे यांनी नागपूर शहरामध्ये जवळपास 100 ते 200 लोकांना फसवणूक केलेली आहे संजय बंड टोळीनी. आणि अशा प्रकारे याचा व्यवसाय आहे, मोठा भूमाफिया आहे आणि याच्यावर सरकार, पोलीस विभाग यांना मिळून यांना सोबत घेऊन हा असा काम करतो. म्हणून सर्व लोकांना आव्हान आहे, मीडियाना आव्हान आहे का यांच्या विरुद्ध आंदोलन उभं करावं आणि ज्यांची संपत्ती गेलेली आहे ते मिळवून घ्यावं, न्याय मिळवून घ्यावं, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
सर, त्यांनी खोटे दस्तावेज बनवले, याचे पुरावे तुमच्याकडे काय आहे?
हां, माझे यांच्या विरुद्ध पुरावे असे आहे का आम्ही 15 वर्ष पहिले तक्रार केली होती त्याचा हां ते आता नोंद केली 13/5 13/3/2025ला. त्याच्यात बी त्यांनी काही लोकांना सोडलं आणि काही लोकांना आणि जे इतर जे 40 लोक होते त्यांच्या विरुद्ध त्यांच्या म्हणजे 40 FIR नोंद करण्यात त्यांना कायदेशीर भाग होतं, ते त्यांनी नोंद केलं नाही, सोडून दिलं त्यांना. त्याचा दस्तावेज म्हणजे हे पॉवर ऑफ अटर्नी आहे, हे आम्ही रद्द केलेली होती पूर्वी. अशा रद्द झालेल्या पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारे त्यांनी ते विक्रीपत्र नोंद केलं बोगस आणि त्याच्या आधारावर इतर लोकांना त्यांनी विक्रीपत्र करून दिलं. म्हणजे तेही फसले गेले ना, आम्ही जमीन मालक आम्ही फसला गेलो.
म्हणजे बंड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी इतरांना जी काही संपत्ती विकली असेल, प्लॉट किंवा इतर दुकानं, म्हणजे ते बेकायदेशीरपणे हा व्यवहार झाला असं तुमचं ते म्हणणं आहे.
हां बिलकुल कागदपत्र 100% कागदपत्र हे सांगत आहे कायदेशीर आहे सगळं. आमचे जे त्यांनी ते विक्रीपत्र नोंद केलं ते बनावट आहे आणि त्यांना करून दिलं तेही पूर्णपणे काय खोटं न बनावट आहे.
या संदर्भामध्ये पोलिसांनी बंड व त्यांच्या सहकाऱ्यांवरती गुन्हा नोंदवला आहे का?
फक्त थातूर मातूर काही कलमा लावून गुन्हा नोंद केलेला आहे, पण पूर्णपणे जशी कारवाई कायदेशीर व्हायला पाहिजे तशी झालेली नाही आहे.
कुठल्या कलमांची नोंद केलेली आहे आणि त्यातल्या त्या कलमांचा काय नेमका अंतर्भाव?
जवळपास त्यांनी खोटे कागदपत्र दस्तावेज तयार केलेले आहे. नोंदणी कायद्यानुसार कलम 82 अनुसार कायदा आपला नोंद व्हायला पाहिजे होतं ते नाही केलेलं आहे. 468, 467 वगैरे वगैरे अनेक कलमा बसू शकते, परंतु बसवले नाही.
काय तुम्हाला काय वाटतं की यामागे कोण असू शकतात, की प्रशासकीय अधिकाऱ्यांच्यामुळे हे सगळं झालं असं तुम्हाला वाटतंय का? यांच्या अधिकाऱ्यांचा सुद्धा यामध्ये सहभाग असू शकतो काय?
हा नाही, पोलीस विभागात पूर्ण आहेच, मी स्पष्ट सांगतो, कारण मला अनुभव आला ना, हे याच्यावरून दिसून पडते का पोलिसाच्या मदतीनं ते वाचून राहिलेले आहे, पोलीस त्यांना वाचवून राहिलेली आहे.
आता ती जागा जी आहे तुम्ही त्याचे मूळ मालक आहात, तर आता पुढचं काय पाऊल आहे त्या जागेच्या संदर्भात तुमचं?
आम्ही मूळ मालक असल्या कारणानं आम्ही भविष्यात ते जागा आम्ही परत घेणारच आहोत. आणि आता राहिला प्रश्न तिथच्या लोकांचा, ज्यांना जे काही फसवणूक झाली म्हणा काही झाला, आता ते त्यांनी आमच्यासोबत येऊन का करायचा आहे, मार्ग काढायचा आहे वगैरे, तर ते का बोलणी करू शकता आमच्यासोबत, काही मार्ग काढू शकतो आम्ही.
म्हणजे तिथे जे राहणारे जे लोक आहेत त्यांच्याकरता पुढे तुम्ही मार्ग काढणार असं तुमचं म्हणणं आहे.
हो,
त्यांनी काहींनी तुमच्याशी ते अप्रोच झाल्याने म्हटलं की तुम्ही खरे मूळ मालक आहात, त्याच्यामुळे तुम्हीच आम्हाला दस्त नोंदणी करून द्या, अशा वेळी काय तुमची भूमिका राहणार?
ते सगळं बोलणी करून आणि जे काही योग्य आहे व्यवहार, ते योग्य व्यवहारानुसारच आम्ही व्यवहार करू जो काही आहे. आणि त्यांना बी आमची बी इच्छा आहे का त्यांनी ते उद्ध्वस्त ना व्हावं, ते कायम राहावं. आता त्याच्यासाठी काहीतरी त्यांना बी कन्सिडर करावं लागणार काहीतरी आणि काही मार्ग काढावा लागणार.
काय बंडने तुमच्याशी धोकाधडी केलेली आहे, तर नागपूर शहरामध्ये इतरही लोकांशी अशा पद्धतीने त्यांनी धोका केला असेल तर असं तुम्हाला वाटतंय का?
केला असेल नाही, केलेला आहे. आता जवळपास 50 लोकांची ओळख पटलेली आहे का यांनी हे फसवणूक केलेली आहे कागदोपत्री. आता जर हे सगळं पेपरमध्ये किंवा आणखी कुठं आलं, लोकांनी वाचलं तर तेच लोक समोर येऊ शकते, आमच्याशी जुळू शकते आणि खूप मोठं हे प्रकरण हजारो करोडच्या वर जाऊ शकते हे.
आता नागपूर शहरामध्ये जमिनीचे दर वाढत आहेत आणि भूमाफियांची सुद्धा संख्या वाढत आहे. नागपूरचे CM Fadnavis साहेब असल्यामुळे त्यांच्याकडनं तुमची अपेक्षा काय आहे?
न त्यांनी आता आम्ही जे सांगितलेलं आहे, जे काही पोलिसांना पुरावे दिलेले आहे, जे काही लोक पीडित आहे त्यांच्याकडे जे काही पुरावे ते आम्ही द्यायला तयार आहोत. आम्ही तक्रारी पण केल्या त्यांच्याकडे, CM कडे केल्या, CP कडे, सर्वांकडे केले. त्यांनी कारवाई करायला पाहिजे, आमची गोष्ट ऐकायला पाहिजे.